Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. गेरसे-काकडपाडा-पळसोली-टिटवाळा रस्त्यावर जीवघेणे खड्डे, प्रशासनाचा प्रवाशांच्या जीवाशी खेळ. मागील अनेक महिन्यांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे गेरसे-काकडपाडा-पळसोली-टिटवाळा रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष न दिल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. निदान रस्त्यावर पडलेले खड्डे तरी बुजवण्याचे कष्ट सरकार घेणार का? लोकप्रतिनिधींच्या वागण्यावरून असेच वाटते की त्यांना प्रवाशांच्या जीवाशी काही देणं घेणं नसून रस्ता गेला खड्ड्यात अशी त्यांची मनस्थिती असल्याची संतप्त प्रतिक्रिया प्रवासी वर्गातून व्यक्त केली जात आहे. गेरसे-काकडपाडा-पळसोली-टिटवाळा हा रस्ता कल्याण, बदलापूर, अंबरनाथ या शहरांकडे जाण्यासाठी सोयीस्कर असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असून कल्याण ग्रामीण तालुक्यातील काकडपाडा, पळसोली, गेरसे, कोसले, फळेगाव, उशीत, रुंदे आणि इतर गावपाड्यातील शेकडो नागरिक, विद्यार्थी, महिला, वृद्ध, अपंग रोज जीवघेणा प्रवास करत असतात. त्यामुळे प्रशासनाने या नागरी समस्येकडे लक्ष देऊन तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवासी व नागरिकांकडून केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.